Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बापू, काय इच्छा, काय सांगायचं बापू, काय पण सांगायचं तुमच्यासाठी, काय पण.
हा रन रेट जो मताचा आणि मताधिक्याचा आहे तो तालुका संपूर्णपणे महायुतीच्या पाठीशी आता गेलेला आहे असं चित्र दिसून येते. शेतकरी कामगार पक्षाची जनसामान्य यांच्या मनातील भावना आता संपलेली आहे आणि इथून पुढे शिवसेना भाजपच या तालुक्यात निश्चितपणे राजकारण करेल.
जवळ्यात मोठा विजय मिळाला गेला.
जवळ्यातला पराभवाचा धक्का हा दीपक आबाला नसून आमचा उमेदवार निश्चितपणानं अर्ज भरला त्या दिवशी विजयी होणार होता. अतुल पवारांच्या विजयाविषयी आम्हाला निश्चितपणानं खात्री होती, म्हणून आम्ही तिथला शिवसेनेचा अर्ज उमेदवार माघारी घेतला. विधानसभेत केलेल्या चुकांमुळे कदाचित जनतेने हा निर्णय दिला असावा असं मला वाटतं.
राजकारण अडचणीत येईल आता. मित्राचं मुलगा सुद्धा त्यांच्या घरच्या ह्याच्यातनं पराभूत झालेला आहे.
आता मी एखाद्याचं भविष्य वर्तवणं तसं योग्य नाही, पण ज्याची त्याचं आपल्या वागण्याचा विचार या भविष्यकाळात करावा, अन्यथा जनता माफ करणार.
आणि महायुतीच्या मदतीने येईल असं चित्र आहे. सध्या तरी स्वबळाच्या एवढे जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत.
भाजपला स्वबळाच्या जागा मिळण्याएवढे चित्र स्पष्ट दिसून येतं. या ठिकाणची निवडणूक पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हाताळलेली आहे आणि आमची शिवसेनाही भाजप बरोबर तिथं काम करते.
ज्या पद्धतीने राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं, मोहिते पाटील गटाकडनं सांगितलं जात होतं की भाजपचा आणि महायुतीचा सुपडा साफ होईल. चित्र तर वेगळं दिसायला लागलं.
आता मोहिते पाटलांच्या घराचं भविष्य, त्यांच्या घरातलाच उमेदवार पं-, पंचायत समिती गणात पराभूत होतोय, यावर तुम्हीच ठरवा, मी ठरवण्यापेक्षा. उलट पक्षी आमच्या पंचायत समिती गणाच्या उमेदवार सहा हजार मतांनी विजयी होत आहेत आमच्या घरातल्या. यावर जनता नेमकी कुणाच्या बाजूला चालली हे तुमच्या लक्षात येईल.